नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, उद्धव ठाकरेंसाठी मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत झालाय सगळ्यात मोठा पक्षप्रवेश. त्यामुळे उद्धव ठाकरेंची पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये ताकद वाढल्याचं बोललं जात आहे. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आपलं राजकीय वादळ यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मित्रांनो, मोठ्या पक्षप्रवेशामुळे आता उद्धव ठाकरेंची दिवसेंदिवस ताकद वाढत चालत आहे. बातमी येत आहे थेट अहिल्यानगरमधून. अहिल्यानगरमध्ये काँग्रेसचे शहराध्यक्ष मनोज गुंदेंचा, अल्पसंख्याक जिल्हा अध्यक्ष अनिस चुडीवाल, महिला जिल्हा अध्यक्ष उषाताई भगत, महिला जिल्हा उपाध्यक्ष शैला लांडे यांनी त्यांच्या हजारो सहकाऱ्यांसह मातोश्री येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीरपणे पक्षप्रवेश केला आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या मनगटावर शिवबंधन बांधून त्यांचं पक्षात स्वागत केलं आहे. यावेळी शिवसेना नेते खासदार संजय राऊत, शिवसेना नेते सचिव विनायक राऊत, अहिल्यानगर शहर प्रमुख किरण काळे तसेच इतर अनेक पदाधिकारी व शिवसैनिक यावेळेस उपस्थित होते. या पक्षप्रवेशामुळे पुन्हा एकदा अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये शिवसेनेची ताकद वाढल्याचं चित्र समोर येत आहे. तर यावर आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.